सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. इकडे आड्याला बाजी आणि त्याला पड्याला लढत देतोय बाजी आणि त्याच्या पडेल्या साईडला लढत देतोय अतिशय सुंदर. परंतु परत एकदा सोमाचं निर्वाद वर्चस्व. जवा जवा सोमानं बैलाचं नियोजन हाती घेतले आणि तवा तवा मालकानं गुलाल या सोमानं दिलाय. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. आता आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव ब्याण्णव बहात्तर गुरसाळे सोमाडवर वाकळवाडीकरांचा आदत किंग अंजीर आणि बाजी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक सात वर धावलेली गाडी स्वर्गवासी सिकंदर फॅन्स क्लब प्रेमतपूरकरांचा आदत किंग सुंदर आणि मास्तर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला सत्यम शिवाजी जाधव ब्याण्णव बहात्तर ग्रुप गुरसाळे सोमानावर वाकळवाडीकरांचा आदत किंग अंजीर पळाला, त्या जोडीला डावीला पळाला बाजी. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली सोमानावर वाकळवाडीकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली. स्वर्गात सिकंदर फॅन्स क्लब टूर विजय फलटण यांच्या ठिकाणी सुंदर आणि मास्तर क्वार्टर फायनलला पात्र. विजेता दोन्ही बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन. त्याबद्दल आता सुंदर गाडी फायनलला पात्र गेली अंजीरची, त्याबद्दल या गुरसाळे गावचे.